bhaskar jadhav एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, म्हणूनच ते म्हणतायत की पवारांना सोडून मी तेव्हा चूक केली. bhaskar jadhav हे सध्याचे ठाकरेंचे सर्वात आक्रमक आमदार आणि सर्वात अनुभवी आमदार. दोन हजार चोवीस मध्ये जे वीस आमदार ठाकरेंचे निवडून आले त्यापैकी bhaskar jadhav हे कोकणातील त्यांचे एकमेव आमदार. bhaskar jadhav सध्या शिवसेना ठाकरे पक्षाचे विधानसभेतील गटनेते सुद्धा आहेत. तेच bhaskar jadhav सध्या नाराज असल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत योग्य ती जबाबदारी त्यांना देण्यात आलेली नव्हती. पक्षाकडून योग्य संधी देखील दिली जात नाही आणि तसेच त्यांचं मत हे विचारात घेतलं जात नाही, हीच bhaskar jadhav यांची नाराजी असल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. bhaskar jadhav त्यांच्याविषयी चर्चा या अधूनमधून होत असतातच, पण वर्धापन दिनी जबरदस्त भाषण ठोकूनही bhaskar jadhav यांच्याविषयी अशा चर्चा होत असल्याने हा विषय यावेळी थोडा गंभीर मानला जातो. असं असलं तरी ठाकरेंना सोडण्यासाठी bhaskar jadhav यांना पहिलं आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल, जे सध्या तरी शक्य वाटत नाही. दुसरीकडे bhaskar jadhav यांनी निवृत्तीचीच भाषा केली, पण समजा bhaskar jadhav हे ठाकरेंना सोडून गेलेच तर ठाकरेंचं किती नुकसान होऊ शकतं ते पाहूयात. यातील पहिला मुद्दा म्हणजे कोकणात असलेला एकमेव चेहरा. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता. महाराष्ट्रात कुठे काही झालं तरी कोकणात शिवसेनेचे मोठ्या संख्येने आमदार निवडून येत होते. त्यामुळे शिवसेना फुटली तरी ठाकरेंना कोकणात धक्का बसणार नाही असं बोललं जात होतं. मात्र कोकणातील लोकांनी शिंदेच्या बाजूने मतं टाकली. शिवाय अनेक नेते ठाकरेंना सोडूनही गेले आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यातील पंधरापैकी आठ आमदार शिवसेना एकनाथ शिंदेचे निवडून आले, तर ठाकरेंचे bhaskar jadhav हे एकमेव आमदार त्यावेळी निवडून आले. त्यामुळे तेच सध्या कोकणात ठाकरेंच्या पक्षाचा एकमेव चेहरा आहेत, जे विधिमंडळात दिसतात आणि आवाज उठवतात. विधानसभेतील आक्रमक नेते. विधानसभेचा विचार केला तर विरोधकांमध्ये शिवसेना ठाकरे हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यात bhaskar jadhav हे सर्वात अनुभवी असलेले आमदार आहेत. सात वेळा आमदार, विधान परिषदेचे सदस्य, मंत्रिपद, एका पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष असा अनुभव bhaskar jadhav यांच्याकडे आहे. विधानसभेतही तेच पक्षाची बाजू सर्वात आक्रमकपणे मांडताना दिसतात आणि सत्ताधाऱ्यांना धारेवर सुद्धा धरतात. त्यामुळेच त्यांच्यासारखा आक्रमक नेता गमावणं हे विधिमंडळातही ठाकरेंना परवडणारं नाहीये. पण दुसरीकडे कायदेशीर बाब जर लक्षात घेतली तर विद्यमान आमदार असलेले bhaskar jadhav हे आपल्या आमदारकीचा राजीनामा देण्याची हिंमत दाखवतात का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे bhaskar jadhav हे विरोधी पक्षनेते होऊ शकतात असंही बोललं जात होतं, मात्र त्यावर अद्यापही काही निर्णय झालेला नाही. ती एक त्यांच्या नाराजीची बाजू असल्याचं बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विरोधी पक्षासाठी फार महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी ही निवडणूक अनेक कारणांसाठी महत्त्वाची आहे. त्यापैकीच मुंबई महानगरपालिकेत जर ठाकरेंची सत्ता आली नाही तर ठाकरेंच्या पक्षाचं अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं असं बोललं जातंय. त्यासोबतच वर्षानुवर्ष रत्नागिरी जिल्हा परिषद तसेच कोकणातील नगरपंचायतींवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. तिथेही ताकद वाढवायची असेल तर ठाकरेंना योग्य प्रमाणात उमेदवार निवडून आणणं आवश्यक मानलं जाते. त्यासाठीच भास्कर जाधवांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. भास्कर जाधवांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका स्वतःहून अंगावर घेण्याचा निर्णय तिथे घेतला आहे. शिवाय कोकणातही bhaskar jadhav हे महत्त्वाची भूमिका निवडणुकांमध्ये पार पाडू शकतात. शिवाय uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत या काही मोजक्या नेत्यांनंतर वक्तृत्व असलेला आणि गर्दी जमवणारा नेता म्हणून bhaskar jadhav यांचंच नाव पक्षात घेतलं जातं. त्यामुळे महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्येच त्यांना भाषणाची संधी दिली जाते. मात्र केवळ भाषणाला संधी देऊन भागत नाही, तर पक्षातही मानाचं स्थान मत विचारात घेणं आवश्यक असतं. त्यातूनच bhaskar jadhav नाराज असल्याचं बोललं जातंय. मात्र bhaskar jadhav यांची नाराजी ही ठाकरेंसाठी नक्कीच नुकसानीची ठरू शकते, ते देखील महत्त्वाचं आहे. ते जरी बोलत असले की मी नाराज नाहीये, मी पक्षातच काम करेल, मात्र त्यांच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू असल्याचंही त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. आता bhaskar jadhav यांनी निवृत्तीचे संकेत दिलेत, पक्षातील ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यावरही भाष्य केले, संजय राऊत यांनाही उत्तर दिले आणि एकूणच आगामी काळात ते काही वेगळा निर्णय घेऊ शकतात का याचे संकेतही दिले आहेत. आता bhaskar jadhav यांनी जर पक्ष सोडला तर गेल्या काही दिवसात किंवा निवडणुकांनंतर विद्यमान आमदारांनी पक्ष सोडला हे ठाकरेंसाठी चांगलं नसणार आहे. त्याचा एक वेगळा मेसेज जनतेमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे bhaskar jadhav हे ठाकरेंसाठी फार महत्त्वाचे आहेत. आक्रमक नेता, अभ्यासू आणि अनुभवी नेता हे पाहता ठाकरेंना bhaskar jadhav हे पक्षातून न जाणंच फायदेशीर ठरेल. एकूणच bhaskar jadhav यांची नाराजी आणि ठाकरेंमध्ये जे काही सुरू आहे त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.